अक्षय तृतीयेचा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला असून जळगावात मात्र बासष्ट स्वस्त धान्य दुकानदारांना रेशनचा पुरवठाच उपलब्ध नसल्याने धान्य वाटप कशी करायची हा एक मोठा प्रश्न रेशन दुकानदार यांच्यासमोर येऊन ठाकला आहे. वारंवार स्वस्त धान्य दुकानावर ग्राहक एप्रिल महिन्याचे धान्य मिळावे यासाठी तगादा लावत आहे. मात्र पुरवठा विभागाकडून या दुकानांना धान्यच उपलब्ध नसल्याने बासष्ट दुकानदारांना अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त ग्राहकांना धान्य न देता येत असल्यामुळे ग्राहकांनी या स्वस्त ग्राहकांनी या स्वस्त धान्य दुकानाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत दुकानदाराला धान्य मिळावी अशी मागणी केली आहे. मात्र या संदर्भात दुकानदाराने एप्रिल महिन्याचा धान्याचा पुरवठाच पुरवठा विभागाकडून न झाल्याने मी धान्य कसे देऊ असा सवाल देखील उपस्थित केला आहे. पुरवठा विभागाकडून धान्याचा पुरवठा हा एप्रिल महिन्याचा काही दुकानदारांना देण्यात आला आहे. मात्र जळगाव शहरातील बासष्ट धान्य दुकानदारांना या धान्याचा पुरवठा उपलब्ध झाला नाही. ऐन अक्षय तृतीयेच्या सणाच्या तोंडावर ग्राहकांना धान्य देता येत नसल्यामुळे अक्षय तृतीयेचा सण कसा गोड करायचा हाच प्रश्न दुकानदारासमोर व ग्राहकांसमोर येऊन ठाकला आहे. अक्षय तृतीयेच्या तोंडावर ग्राहक आम्हाला वारंवार तगादा लावत आहे. मात्र धान्यच उपलब्ध नसल्यामुळे नाईलाजाने त्यांना परत जावे लागते. याबाबत प्रशासनाने तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील ग्राहक व दुकानदार दिलीप चौधरी यांनी प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात पुरवठा अधिकारी यांच्याशीही आम्ही बातचीत करण्याचा याबाबत प्रयत्न केला मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता आंबेडकर मार्केट येथील स्वस्त धान्य दुकानाबाहेर ग्राहकांनी धान्य मिळावे यासाठी मोठी गर्दी केली होती.
धान्य आम्हाला मिळालंच पाहिजे. एप्रिल महिन्याचं धान्य आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही इथे चक्रा काढतोय, आम्हाला चार चार चक्रा काढून मला एप्रिल महिन्याचं धान्य मिळत नाही आहे तर ते धान्य आम्हाला मिळालंच पाहिजे या महिन्याचे.
किती दिवसापासून चक्रा मारतायत?
आम्ही तीन चार दिवसापासून चक्रा मारतोय
अच्छा. काय सांगतात दुकानदार?
दुकानदार इथे बंद जास्त जे आहे नाही तर काय आहे? कोठा आलेला नाही बुवा असं सांगतात ते आम्हाला. मग हा कोठा का देत नाही ते याचा प्रश्न त्यांना त्यांनी त्यांना विचारावा की बाकी दुकानदार शेवट बाजूचं दुकान रेशन कार्ड चालू आहे ना आमच्या दुकानाला का रेशन कोठा पुर- करत नाही तुम्ही?
अच्छा.
याचं कारण काय तुम्ही सांगा पुरवठा अधिकाऱ्याला विचारा तुम्ही धान्य का देत नाही बुवा
वापस जातात का वारंवार येऊन?
जातो ना वापस ही जे आहे नाही तर काय मिळणार आहे आम्हाला ते सांगता भरपूर जा- नागरिक जाते येतात
किती नागरिक किती नागरिक आहेत जवळपास? रोज फेरी
जो तो आपल्या परिस्थितीने येतो दुकानात जातो फिरून जातो
रोज फेरी वाया जाते का?
फेरी वाया जाते ना म्हणजे
कोणत्या महिन्याचं धान्य मिळालं नाही?
एप्रिल महिन्याचा धान्य नाही आम्हाला मिळालंच पाहिजे शेवटपर्यंत या तारखेच्या आत.
अच्छा. नाव सांगा आपलं.
अजय शामराव पाटील.
ते धान दु धान्य दुकानदार तुम्हाला धान्य देत नाही काय कारण आहे नेमकं?
एप्रिल महिन्याचा कोठा आला नाही असं म्हणणं आहे त्यांचं. आम्ही आठ दिवसापासून चक्कर मारतोय पण धान्य मिळत नाहीये.
अच्छा.
हं.
किती थांबा थांबा.
अं, दुकानदारांनी विकलं की काय?
काय किती दिवसापासून चक्कर मारतायत तुम्ही या काय सांगतात दुकानदार?
आठ दिवसापासून चक्कर मारतोय. वरतून कोठा आलाच नाहीये धान्य पुरवठा झाली नाहीये गोडाऊन मधून असं सांगतात.
खूप नागरिक वंचित आहे का?
हो खूप नागरिक वंचित आहे.
दुकानदाराला भेटले का तुम्ही?
हो म- भेटले ना. त्यांनी सांगितलं की वरतूनच धान्य आलं नाहीये मग कसं धान्य देणार?
अच्छा. कुठले रहिवाशी आपण?
सदोबा नगर जळगावचेच रहिवासी.
ओके नाव सांगा आपलं.
अर्चना पाटील.
हा बोला.
एक महिन्यापासून चकरा मारतोय चार पाच वेळा साधारण प्रत्येक जण येऊन गेले पण काय धान्य मिळत नाही. दुकानदार सांगतात दुकानच बंद असतं सहसा. केव्हा केव्हा सांगतात की माल मिळालेला नाही. मग आम्हाला अशी शंका आहे की बा विकला वगैरे काय असं असंही वाटतं केव्हा केव्हा. माल मिळाला नाही का विकून टाकला. आता अक्षय अक्षय तृतीया जवळ आली दोन दिवसावर. अक्षय तृतीयाला धान्य मिळायला पाहिजे होतं.
हा बोला.
अक्षय तृतीया जवळ आली आहे तर गोरगरिबांना सर्वांना धान्य मिळायला पाहिजे होतं अशी आमची अपेक्षा होती. पण दुकानदार म्हणला मालच मिळाला नाही.
नाव सांगा आपलं.
प्रेस रघुनाथ सोनार.
काय कारण आहे?
धान्य त्यांनी पाठवलं नाही त्यांना वेळोवेळी आपण त्यांना हे केलं फोन केले की बुवा मी एक तारखेपासून फोन केले की मला धान्य मिळावं मला धान्य टाकावं. त्यांनी मला त्यांच्या अडचणीही काही सांगितल्या नाही आणि धान्यही पाठवलं नाही. आज येईल उद्या येईल. आज सव्वीस तारीख आली तरी मला धान्य मिळालं नाही. माझ्यासोबत मला वयोवृद्ध लाभार्थी विचारतात येऊन की धान्य का नाही मिळत आहे? ते मला दिवसातून पन्नास वेळा फोन करतात. मी किती वेळा कोणाला काय काय उत्तर देऊ?
ठीक आहे.
मलाही प्रश्न पडतो ना तो उत्तर देण्याचा. मग लाभार्थ्यांना असं वाटतं की बा दुकानदाराने त्या धान्याचा काही गैरउपयोग तर केला नाही.
समज नाही समज.
हां गैरसमज होतात त्याच्यामध्ये. आणि मी तर सांगतो दुकान बघावं धान्य आलं आहे की नाही ऑनलाईन बघावं की मशीनला आहे की नाही.
किती दुकानांमध्ये धान्य नाही आतापर्यंत?
टोटल बासष्ट दुकानांमध्ये धान्य आलेलं नाही.
ओके नाव सांगा.
असं तर मी एकच आहे दिलीप चौधरी. पण अजून असे बरेचसे दुकानदार आहे की तिथं आपण प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही.
ठीक आहे.
तर हे समजून घ्यावं त्या गोष्टीला.
आता अक्षय तृतीयेचा सण आलेला आहे.
लोक लोक त्यावरच विचारतात की आमचा सण आलेला आहे आमचा सण गोड व्हावा का कडू व्हावा?
काय?
आम्हाला अक्षय तृतीयेच्या अगोदर धान्य मिळावं. आम्हाला ते जरी मिळालं तर आम्ही रात्रंदिवस एक करून त्यांना त्याचा लाभ देऊ याची गॅरंटी देतो. पण ते आम्हाला सोमवारपर्यंत तरी मिळालं पाहिजे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.